सो ज्या कॉलेजमध्ये तिला शिकायचं आहे त्या कॉलेजमध्ये खरं तर ती आता कॅन्टीनमध्ये काम करते. पण हे शिक्षण घेण्यासाठी आता तिच्या घराची परिस्थिती नाही आहे, त्याच्यामुळे सतत तिला काम करायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव shivani sonar आणि ह्या वेळेला तुम्हाला सगळ्यांना भेटायला येते Tu Bhetashi Navyane या सोनी मराठीच्या नवीन मालिकेतून. या मालिकेत माझं नाव गौरी आहे. गौरी खूप आत्ताच्या काळातली मुलगी आहे आणि गौरीला शिकण्याची खूप आवड आहे. गौरी खूप स्वप्नाळू आहे, धडपडी आहे. सतत तिला काम करायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे, शिक्षण घ्यायचं आहे. पण हे शिक्षण घेण्यासाठी आता तिच्या घराची परिस्थिती नाही आहे, त्याच्यामुळे ती त्याच्यासाठी धडपड करते की मला पैसे साठवता येतील आणि माझं शिक्षण पूर्ण करायचं म्हणून. सो ज्या कॉलेजमध्ये तिला शिकायचं आहे त्या कॉलेजमध्ये खरं तर ती आता कॅन्टीनमध्ये काम करते आणि मग हे सगळं चालू असताना तिच्या आयुष्यात अभिमन्यू सर या कॉलेजमुळे येत आहेत आणि अभिमन्यू सर समोर आल्यावर त्यांची चिडचिड किंवा त्यांची शिस्त ह्या सगळ्या गोष्टी बघून ती खूप भांबावून जाते. पण मग आता इथून पुढे त्यांचा प्रवास कसा असेल, गोष्ट भूतकाळात आणि वर्तमान काळात अशा दोन्ही काळांमध्ये घडते, तर गौरीच्या आयुष्यावर या सगळ्याचा नक्की काय परिणाम होणार आहे आणि गौरीच्या थ्रू तुम्हाला कदाचित भूतकाळात जायला लागेल का, भूतकाळात नक्की असं काय घडलंय की सर आत्ता इतके रुक्ष आहेत, हे सगळेच तिला प्रश्न आहेत. हे सगळंच तुम्हाला बघायला मिळणार आहे 8 जुलैपासून सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 9 वाजता सोनी मराठीवर. सो बघायला विसरू नका Tu Bhetashi Navyane.